Hello guys, no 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 नमस्कार मंडळी, तुमचं सर स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण एका अशा ठिकाणी चाललोय ज्या ठिकाणी जाण्यासाठी खूप थोडंफार कष्ट लागतात, पण एक नंबर थ्रिल आहे. आणि ते कष्ट कसे असतील मी याच्या आधी पण जाऊन आलोय, पण माझ्या मित्राच्या म्हणजे धैर्यशील कालेकर डी के ब्लॉग्स या चॅनलवर तुम्ही पाहू शकताय. कारगुडीमधून सुरू करत आहोत आम्ही. आणि आम्ही आता सोबत आहे पाच जण, आणि पाच जण कसे कसे धमाल करतात आणि त्या रूटमध्ये काय काय होतंय ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो. आणि फायनली आपण त्या की मार्लेश्वर सर्वांनी ट्यून राहावा, कंटिन्यू बघा व्हिडिओ, तुम्हाला फुल मस्ती प्लस माहिती याच्यातून भेटून जाईल.
कोल्हापूरमध्ये एंट्री झालेलं आहे.
कुत्र मारशीला लोक आता.
बास की.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष
एवढंच रुपेश आणा.
अरे ब्लॉकला एवढंच पाहिजे, तू काय.
का
तर आम्ही आता आलेलो आहोत रंकाळ्यावर आणि नाश्ता करायसाठी थांबले तिथे.
हा
सकाळी सकाळी मिसळवर ताव.
जास्त नाही, हजार रुपये खर्च आहे हो.
न्यू कार्यकर्ता जरासं नोटीस करून घ्या, कुछ तो अलग है इसमें आज.
मिसळ मिसळ नाही नाही, एकच एकच द्या. हजार रुपये खर्च आहे.
बाकीचं नेक्स्ट.
आपण जिथे
माझ्याकडे विविध प्रकारचे व्हिडिओ.
पाच मिनिटात तयार, पंधरा किलोमीटर मध्ये तयार करून मिळणार.
आणि बरोबर बंद पडणार.
आणि आता आम्ही आंब्याजवळ पोचलोय, आंबा घाटाजवळ, आणि रस्त्याचं काम चालू आहे. सोलापूर ते रत्नागिरी रस्त्याचं काम चालू असल्यामुळे इकडे जरासं आम्हाला खूप वेळ लागतोय.
Clap for Nilesh wiper.
वा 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 वा. मित्रांनो, आता आपण आंबा घाटात एंट्री मारतोय. सुंदर असा व्ह्यू,
अशोक पंधरा दिवसांनी एक हजारची नोट मला.
सह्याद्री कड्यावरील सुंदर असा व्ह्यू बघायला, आणि हातात स्टेअरिंग फॉर्च्युनरचं
निलेश, पंधरा दिवसांनी दुसरा.
दिसतंय का?
नजी अन्नाजी पाऊस.
और हम पहुंच गए हैं अंबा घाटों में.
मी तर बसतो. लडाख लडाख लडाख.
लद्दाख लद्दाख इथनं पंधरा किलोमीटर अंतरावर.
ए स्लो स्लो तिकडं स्लो करायला.
उभा करू गाडवा.
हे स्लो मध्ये स्लो स्लो. तर आंबा घाटामध्ये पोचलोय आणि इथून काहीतरी म्हणजे एक कॉर्नर आहे, म्हणजे शॉर्टकट टाईप आहे. तिथून आम्ही आता खाली उतरणार आणि तिथून मग सिंगल पायी वाट, पायी नाही म्हणता सिंगल वाट आहे, त्या रस्त्यात जाणार. चलो फिर देखते हैं. आंबाघाटात मस्त वातावरण आहे जूनच्या एंडिंगला आणि आता त्याचा आस्वाद घेऊन आम्ही चाललोय पुढच्या रस्त्याने. खूप थरारक असा कनी पाऊस आलाय आणि आम्ही गाडीमध्ये थांबलोय
आणि कनी आणि कनी पाऊस आलाय आणि कनी
आणि मेन रोड पासून आम्ही
मेन रोड पासून आम्ही पर्यायी मार्गावरून चाललोय.
पर्यायी मार्गावरून चाललोय. पंधरा किलोमीटर अंतर आहे इथून. रस्ता तरी चांगला आहे.
काय ते देवरुख, देवरुख ना काय म्हटलं मगाशी?
देवरुख मार्लेश्वर. आता आपण थरारक असा रोड आपल्याला भेटलेला आहे. बोंबाल आलोय आणि खाली तर गाडी पार्किंगसाठी म्हणजे एंट्रीला गेटवर आमचं तीस रुपयाची पावती काढली अशी. आणि आता गर्दी पण खूप आहे पावसामुळं. आणि आमची पब्लिक एक झोपलेला आहे त्या कॅप्चर घ्या. उठलं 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 उठलं
उठ्या सोये
उठे उठ्या.
उठलं.
सोये हुए अरमान जाग जा. बाबा केवढी रे गर्दी आहे.
आम्ही आता खाते खाते खाली आलोय.
अरमान चौधरी, अरमान चौधरी. तर आता आम्ही मार्लेश्वरला पोहोचलोय. गाडी वगैरे पार्किंग केल्या आणि आमचं पब्लिक सगळं वरती चाललंय. पाऊस चालूच आहे, फुल पाऊस, गर्दी फुल आहे. आज मंगळवार असून सुद्धा गर्दी फुल आहे.
वातावरण एकदम ओके मध्ये आहे. आता आपण बहुतेक देवळाजवळ आलेलो आहे.
चलून चलून घाम आला
खूपच.
आणि पैसे
हाय गाईज.
आताच आम्हाला धनादेश झालेला दाखवा.
धनादेश
पन्नास रुपये गावलेला आता.
धनादेश महादेवाने
धनादेश झालेला आहे.
मार्लेश्वर पावला सोबत Nilesh Sutar N S.
Subscribe
Nilesh Sutar यांच्यासोबत आज आम्हाला वेळ घालवायला मिळाला हे आमचे पुण्य समजतो आम्ही. कुठेतरी आम्ही मागच्या जन्मी केलेले पुण्य हे यावर्षी कामाला आलेलं आहे. तसंच आज आम्ही या मार्लेश्वर या ठिकाणी पोचलेलो आहे. खूप पायऱ्या आहेत, चालावं पण खूप लागते, दम पण भरलाय. पण निलेश दादा सोबत असल्यामुळे सगळ्याची फिकर करत असतो आपण, पुढचा विचार बी करत नसतो. त्यामुळे तुम्ही नक्की भेट द्या एक दिवस आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, एन्जॉय करा.
खत्म नहीं हुआ अभी तक, बाकी है. उन्होंने खत्म ही कर डाला. एका दमात सुरुवात ते शेवट,
अहो अहो मी माझं माझं स्वप्न तुमचे बघा आता.
एका दमात शेवट. जय हिंद, जय भारत.
तो निलेश म्हणतोय
या ठिकाणी तुम्हाला एक प्रकारचे घरी नेण्यासाठी प्रसाद वगैरे सगळे खेळणी वगैरे.
तू बसला असतास, परत खाली गेला असता पेशंट पन्नास रुपये जास्त
तर मित्रांनो, आम्ही आता आलोय. मोबाईल आमचा भिजाला काय काय दिसते. मंदिरात खूप गर्दी आहे खूप.
आपण
एक नंबर टायमिंगला आलोय आम्ही, आरतीच्या टायमिंगला. मित्रांनो, पावसाळ्यात इथं धबधबा जायचं म्हणजे पाठवायचं बंद केलंय, कारण की पब्लिक भरपूर असते इथं, त्यामुळे बंद केले. खतरनाक म्हणजे खतरनाक. इथं नुसतं फोटोशूट, सुट्टी नॉट. कसं आहे पाड मस्त पैकी आता इथं जेवण घेतलंय, झुणका भाकरी.
मी ह्या
केस जरा सरळ कर.
मी करू?
पाण्यात तिकडे तुझा बघ आपल्या ताकद
मी काय म्हणतोय,
आणि झाली पोलीस तर पहिला गाडी आपली जप्त करते. ही सारखी जात्यात बाई, पहिला गाडी आमची.
हे मी पहिला जरा
मस्तपैकी इथं आता जेवण मागवलंय, झुणका भाकरी, त्याच्यानंतर खरडा, कांदा,
दोन भाज्या
लोणचं पापड,
लोणचं, पापड वगैरे.
लोणचं.
पन्नास रुपयाला मस्त एक नंबर जेवण असेल अशी आम्ही अपेक्षा ठेवतो.
वरण भात लोणचा.
बघू आता आल्यानंतर काय होतं.
कमेंट्स जेवल्यानंतर तुम्हाला दिल्या जातील.
जेवल्यानंतर त्याचा रिव्ह्यू दिला जाईल, कमेंट रिव्ह्यू.
आणि साहेबांची इच्छा झाल्या शाबोडा चहातनं बुडवून खायचा.
नाही नाही नाही, सरकार.
गरमागरम अशी भाजी, आमटी, पिठलं, राईस अशी डिश आल्या. आपल्या कार्यकर्त्यांचा रिव्ह्यू काय बघूया. कसे वाटलं?
अजून खाल्लं नाही. Proper is crunchy.
कसं वाटलं? म्हणजे बघून तरी कसं वाटलं सांगा. अरे बोला लवकर, स्टोरेज
पन्नास रुपया मानान, पन्नास रुपयाच्या मानान जरा आहे.
is to good.
जरा चव तेवढी बघूया आणि चव झाल्यानंतर तुम्हाला मी काय झालं थोड्या वेळात सांगतो.
ते जाताना तुम्ही सांगा, आता स्टोरेज फुल करायला नको. नेक्स्ट. पन्नास रुपयाच्या मानात मस्त जेवण होतं आणि आमचे कार्यकर्ते सगळे पोटभर जेवल्यात. बेकर पण आला.
पोट आपलं फुल झालेलं आहे पन्नास रुपया जेवणात आणि सुंदर असं जेवण, त्यात
आणि हा
सत्तर रुपये द्यायचे ते पहिला आणून द्या.
झुणका.
हा आणि मेन म्हणजे इथं नेटवर्क
सत्तर रुपये
तीस रुपये,
नाही आहे आणि
रुपये
हो, सत्तर रुपये.
इथं काही खरेदी करायची असेल तर कॅश गरजेचे आहे.
बरोबर आहे ना? पन्नास दोनशे सत्तर दिले आज, तीनशे चाळीस रुपये.
तो कॅश सोबत घेऊन या. आमचं पण तिथं आता सत्तर रुपये द्यायचे आहेत, ते खालच्या दुकानात द्यायला सांगितले तिने.
ते दिल्यानंतर फाल्यां आम्ही देणार आहे.
इंसानियत अभी तक.
अभी भी जिंदा है.
आणि आमचे नवीन झालेले बाबा वैभवदादा चौधरे तिथं मागं जरा थांबलेले आहेत.
हा
होणारे बाबा रुपेश अण्णा भांडवले.
भांडवले यांच्यामध्ये संवाद आम्ही तुम्हाला गाडीमध्ये दाखवतो.
आणि आम्ही भावी भावीच राहतो का
आणि हे पहिल्या नंबरची गाडी आहे, ही एक नंबरची गाडी.
चौघच तुटले त्यांचं.
सोगा सुटला हो. पाड्यान आमच्या वळीव टाकली.
त्यांचं कसं आहे, त्यांचे
तरी काय काय हात तर मारतोय का म्हणलं, काय माणूस विचित्र आहे बाई.
त्यांचे दिपवाळे कुठले,
खरंच की.
दिपवाळे कुठले त्यांचे जरा सांगा म्हणा.
ह्यांची काय ह्यांची आता मला वाटतं कॅलेंडर आलंच नाही ते.
जाय गेला.
त्याला कुठं?